चिकुर्डे पंचायत समिती गणातून हनुमंत पाटील दादांचा उमेदवारी अर्ज दाखल. पंचायत समिती गणातून शेतकरी नेते हनुमंत पाटील दादा यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. चिकुर्डे पंचायत समिती गणातून यशवंती ॲग्रो प्रोड्युसर कंपनी उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष तसेच रयत क्रांती संघटनेचे सरचिटणीस असलेले शेतकरी नेते हनुमंत पाटील दादा यांनी जनतेच्या आग्रहास्तव छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना अभिवादन करून ईश्वरपूर तहसीलदार कार्यालयात आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी रयत क्रांती वाहतूक संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष बजरंग भोसले, सुधीर शेट्टे, मोहन पाटील अप्पा, युवराज परीट यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. चिकुर्डे पंचायत समिती गणातून निवडणूक लढवण्यासाठी रयत क्रांती संघटनेकडून उमेदवारी मिळावी यासाठी माजी मंत्री तथा आमदार सदाभाऊ खोत यांच्याकडे मागणी करण्यात आली. मात्र महायुतीत जागावाटप झाल्याने बागणी आणि वाटेगाव जिल्हा परिषद गट रयत क्रांती संघटनेला देण्यात आल्याचे सदाभाऊ खोत यांनी म्हटलं आहे. त्यामुळे चिकुर्डे पंचायत समिती गणासाठी रयत क्रांती संघटनेकडून एबी फॉर्म न मिळाल्याने अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आल्याचे हनुमंत पाटील यांनी म्हटलेलं आहे.
गेली 23 वर्षे झालं मी आदरणीय कैलासवासी शरद जोशी संघटनेच्या माध्यमातून शेतकरी संघटनेचे काम करत होतो. तत्पूर्वी 2024 पासून मी रयत क्रांतीचे संस्थापक आमदार, माजी मंत्री आमदार कृषी माजी मंत्री आमदार सदाभाऊ खोत यांच्या रयत क्रांती संघटनेचं सरचिटणीस, SANGLI जिल्ह्याचं सरचिटणीसपद सांभाळत आहे. त्याच्या अगोदर मी रघुनाथदादांच्या बरोबर गेली 22 वर्षे झालं शेतकरी चळवळीत काम करत होतो. त्याच्यानंतर 2024 पासून मी आदरणीय आमदार सदाभाऊ खोत यांच्या रयत क्रांती संघटनेमध्ये SANGLI जिल्ह्याचं सरचिटणीस पदावर काम करत होतो. गेले 2-3 महिने झालं जिल्हा परिषदच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू होती. याच्यामध्ये मी चिकुर्डे पंचायत समिती गणातून रयत क्रांती संघटनेकडं मी आमदार सदाभाऊ खोत यांच्या रयत क्रांती संघटनेकडे मी चिकुर्डे पंचायत समितीसाठी उमेदवारीची मागणी केली होती. त्यावेळेला आमदार सदाभाऊ खोत यांनी मला सांगितलेलं, तुमची जर तयारी असेल तर आपण रयत क्रांती संघटनेच्या ह्याच्यातून चिकुर्डे पंचायत समितीसाठी तुमच्या उमेदवारी भरूया म्हणून सांगितलेलं. पण परवाच रयत क्रांती संघटना व भाजप यांची युती असल्यामुळे महायुतीची परवा मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये रयत क्रांती संघटनेला बागणी व वाटेगाव मतदारसंघ, जिल्हा परिषद मतदारसंघ देण्यात आला. त्यामुळे चिकुर्डे पंचायत समिती गणाला आम्हाला उमेदवारी रयत क्रांती संघटनेकडनं मिळाली नाही. त्यामुळे मी आज रोजी शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर व गेले 22 वर्ष 23 वर्ष झाले मी जे शेतकऱ्यांच्यासाठी रस्त्यावरची लढाई लढलो, केसेस झाल्या, ह्या सर्वांचा किंवा कष्टकरी जनतेचा, मतदार जनतेचा यांच्यातून मला प्रतिसाद चांगल्या पद्धतीने मिळाला आणि त्यांनी मला सांगितलं सर्व शेतकरी बांधवांनी, जनतेने की तुम्ही उमेदवारी अर्ज भरावा. आज रोजी मी अपक्ष म्हणून अर्ज भरला आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.